तर फ्रेंड्स, आपण आत्ता आलेलो आहोत फलटणच्या एकदम प्रसिद्ध अशा राम मंदिरमध्ये, जे की खूप पुरातन काळातलं आहे आणि खूप सुंदर आहे. दगडी बांधकाम पूर्ण आणि ऐतिहासिक मंदिर आहे. शेजारीच इथल्या फलटणच्या राजांचा राजवाडासुद्धा आहे, तोही पाहायला मिळेल आपल्याला बाहेरून. आणि आता शूट करूया सगळं आपलं मंदिराचं पण आणि दर्शन घेऊया. चला भेटूया
भेटूया फ्रेंड्स.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर फ्रेंड्स, आता आम्ही प्रवेश करत आहोत आतमध्ये. हा आहे मुख्य दरवाजा. दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला आहे राजवाडा आणि उजव्या बाजूला आहे श्रीराम मंदिर. आणि आत्ता चालू आहे कीर्तन. ॲक्च्युली हे सर्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये नंतर तुम्हाला देणारच आहे. आपल्या व्हिडिओला कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आत्ता घेऊयात आपण आधी दर्शन. तर आता आपण निघालेलो आहोत गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आहे हनुमानाची मूर्ती, त्याचं दर्शन घेतल्यानंतर उजव्या बाजूला आहे गरुड, त्याचंही दर्शन घेऊन मग आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायचा आहे. गाभाऱ्यामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाची खूप सुंदर मूर्ती पाहायला मिळते. त्यांचंही दर्शन घेऊयात आपण आता.
स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महारायमादिमयं स्वतंत्रप्रिया ईशात्.
राम पे आए प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी। एक है चंदनी एक है पानी, राम सिया राम सिया राम।
अंधार झालेला आहे, पण दर्शन खूप सुंदर झालेलं आहे आमचं.
हम्म. खूप सुंदर झालं दर्शन, मस्त एकदम.
तुम्ही पण दर्शन घ्या <laughs> व्हिडिओमध्ये.
हो. <laughs>
खूप सुंदर, खरंच भारी दर्शन झालं एकदम.
हम्म.
पण आम्ही थोडासा रात्री झाली आत्ता आणि अंधारात आलोय, पण तरीसुद्धा शूट होते व्यवस्थित आमचं.
हो ना. हो.
तर आता आपण बाकीच्याही मंदिरातली बघूया. छोटे छोटे खूप छान मंदिर आहे तिथे,
मस्त मंदिर आहेत सगळे. आता एक दर्शन घेऊया आपण.
त्याचंही दर्शन घेऊयात. हां, कुठलं मंदिर आहे?
गणपती मंदिर.
गणपती मंदिर. फ्रेंड्स, खूप लहान असल्यापासून आम्ही इकडे येतो ह्या मंदिरामध्ये. ram mandir. आता आपण फ्रेंड्स आलोय बॅक साईडला मंदिराच्या. अजिबात मंदिरामध्ये काहीही बदल झालेला नाही.
हम्म.
खूप लहानपणापासून आम्ही मंदिर पाहतोय तसंच आहे अजून.
दगडी बांधकाम आहे पूर्ण.
दगडी बांधकाम पूर्ण.
हम्म.
आणि इथले जे काय सजावट आहे तीही बदललेली नाही आहे बिलकुल. कलश पण खूप सुंदर आहे. अरे वा, आज चंद्र पण आहे. हे मग <laughs> आहे ना, खूप सुंदर दिसतोय.
हो, किती छान दिसतोय चंद्र. <laughs> मस्त हो. हम्म.
चला असं मंदिर बघूयात आता आपण. आता
विठ्ठल रुक्मिणी.
हां, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे फ्रेंड्स. आहे आत्ता सगळे मंदिर ॲक्च्युली बंद आहेत. सकाळी हे सगळे चालू असतात, उघडलेली असतात मंदिरं. आणि हे आहे फ्रेंड शंभू महादेवाचं मंदिर. शंभू. आणि हे आहे बजरंगबलीचं मंदिर. तर फ्रेंड्स, हे दत्त मंदिर आहे पुढे आणि हे औदुंबराचं खूप वर्षापूर्वीचं खूप जुनं वृक्ष आहे.
दत्तांच्या मागे आहे ना?
तर फ्रेंड्स, दत्त मंदिरात जाण्याआधी आपण आधी औदुंबराचं दर्शन घ्यायचं आणि मग मंदिरात जायचं. आता आम्ही निघालेलो आहोत दत्त मंदिरामध्ये. इथे खूप सुंदर एकमुखी दत्तांचं दर्शन होतं आहे, तर तेही आपण घेऊयात आता.
जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना.
राधाकृष्ण मंदिर. फ्रेंड्स, हे राधाकृष्ण मंदिर आहे, अतिशय सुंदर. हे बघा किती छान राधाकृष्ण आहेत आतमध्ये. हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर.
हो. तर फ्रेंड्स, आम्ही परत मंडपात आलेलो आहोत, सभा मंडपामध्ये. राम मंदिराच्या खूप पूर्ण प्रदक्षिणा झाली आहेत आमची. मंदिर खूप पाहण्यासारखं आहे. फलटणचं ग्रामदैवत आहे हे ॲक्च्युली. तर फ्रेंड्स, आता आमचं चालू आहे फोटोशूट. तर हाय फ्रेंड्स, मी परत आलेली आहे ॲक्च्युली शूटला. काल रात्रीचं शूट होतं, त्यामुळे मंदिर व्यवस्थित दिसलेलं नाही. तर खास तुमच्यासाठी मी परत शूट करायला आलेली आहे की आता मंदिर व्यवस्थित दिसेल तुम्हाला आणि वाडासुद्धा. तर आपण आता माहिती पण घेऊयात थोडीशी या मंदिराबद्दलची. आता आपण निघालेलो आहोत आतमध्ये. तर हे श्रीराम मंदिर जे आहे जवळजवळ 225 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि मंदिराभोवती खूप मोठी दगडी भिंत आहे पूर्ण. आता आपण भव्य प्रवेशद्वारातून आत निघालेलो आहोत. आत प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला दिसतो तो भव्य असा राजवाडा आणि उजव्या बाजूला आहे श्रीरामाचे मंदिर. आता हा जो राजवाडा आहे हा फलटणच्या निंबाळकरांचा राजवाडा आहे आणि फलटणचे निंबाळकर घराणे हे 750 ते 800 वर्षापूर्वीचे प्राचीन घराणे आहे. हे घराणे हिंदवी स्वराज्याचे नातेसंबंध असलेले घराणे आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सईबाई यांचे हे माहेरघर म्हणजेच फलटणचे निंबाळकर. आणि आता मंदिरासमोर जे दिसत आहेत ह्या 3 दीपमाळा आहेत आणि ह्या पूर्ण दगडी आहेत. रामनवमी खूप उत्साहात साजरी केली जाते. खूप लांबून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात इथे रामनवमीच्या निमित्ताने. तर हे जे मंदिर आहे हे फलटणकरांचे ग्रामदैवत आहे. मंदिराचे जे छत आहे फ्रेंड्स, हे शिशवी खांबावरती तोडलेले आहे. शिशवी खांब म्हणजे शिशवी वृक्षापासून मिळणाऱ्या लाकडास शिशवीचे लाकूड असे म्हणतात. सागापेक्षा टिकाऊ, दणकट नक्षीकाम करण्यासाठी उत्तम असे हे शिशवीचे लाकूड असते आणि त्यापासून हे खांब बनवलेले आहेत. आणि पूर्ण सभा मंडप आज व्यवस्थित पाहायला मिळतोय. तर बघा किती छान आहे आणि खूप मोठा आहे. आणि मंदिराच्या बाजूने सुद्धा 3 ते 4 फूट उंचीचे कोरीव काम केलेले लाकडी जाळ्या बसवलेल्या आहेत ॲक्च्युली. आणि हे श्रीराम मंदिर जे आहे हे फलटण शहराचे ग्रामदैवत आहे. आता आपण आलेलो आहोत बाहेरच्या बाजूला. तर हे आपण काल पाहिलेलंच आहे की गणपती मंदिर आहे, छोटी छोटी मंदिर पण आहे इथे छान छान अशी. मंदिराचा कळस पण खूप छान आहे आणि कोरीव काम केलेलं आहे कळसाचं सुद्धा आणि खूप सुंदर दिसतो तो. आणि मस्त असं उन्हाचे छान असे हे पडलेले आहेत त्याच्यावरती. आणि आपल्या ह्या राम मंदिराचा दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला रामाचा रथोत्सव असतो आणि तो 10 दिवस हा सोहळा चाललेला असतो आणि खूप संख्येने तेव्हाही भाविक उपस्थित असतात. आत्ताही चालू आहे रामरथ. तर असा हा माझा खूप छान परत एकदा शूट झालेला आहे सकाळी सकाळी आणि खूप छान वाटलं मला, दोनदा दर्शन झालेलं आहे मंदिराचं सुद्धा. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, तर नक्की व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय बाय.